होय भाऊ, काय विचार करायला?
हं? काय नाही रे, मी विचार करायला लागलोय, जर मी उद्या मेलो, आज उद्या कधी ना कधी मी मारणारच आहे.
हां. हो.
माझ्याकडे दोन दोन मोबाईल आहेत आणि तुला माहित आहे, माझ्या दोन्ही मोबाईलमध्ये माझ्या आयटम सोबत माझे फोटो, तिचे चॅटिंग, कॉल आहेत, हा इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, हे ते सगळेवर आम्ही दोघं जण बोललेलो.
हो. हो.
हा मी मेल्यावर मग सगळेजण पाहणार हा, की मग मोबाईल चेक करणार, घरचे पण आणि बाहेरचे पण. लोकांच्या हातात पडला तर मला गावात एवढं चांगलं समजते, घरी एवढं म्हणते, ह्यो तो लय कलाकार होता, हा एवढा धिंगाणा लय शरीफ दाखवित होता, हा.
हो. हा. भाऊ, तू टेन्शन न घेऊ, तुझे मोबाईल मी घेऊन टाकन आणि पुन्हा तू स्टेटस ठेवन.
हा.
तू मिळाला ना, मस्त गाणं गिणं जोडीन. मी गाणं पण तयार केलं तू मिळाला गेला.
कोणचं गाणं ठेवशील तू होय?
ना चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश.
तू आता अगोदरच विचार करून ठेवलास आहे ना, बराच हुशार तू.
हा भाऊ, मग मग तयारीमध्ये.
पण ते जाऊ दे, ते गाणं बिणं तू ठेव, त्याच्यात काय विषय नाही.
हं.
पण तेवढे माझे मोबाईल ना प्लीज शॉप्टर मार, माहिती आहे का?
बरं बरं.
नाही तर मग सगळे कांड दिसणार आणि मी किती डेंजर आहे हे तुलाच माहित आहे.
हो. हो.
हा, माझ्याकडं काय काय हा हा बिचारी ती तिची पण हे होईन, तिचे फोटो दिसते ना.
हम्म. हम्म. हो. हो.
हम्म हा?
बरोबर.
हा, ती तर चांगली, तसं काय नाही विचार.
हम्म.
हम्म मग पण मला टेन्शनच झालं रे.
हा.
हं?
भाऊ, कधी मारणार आहे तू?
एवढी तुला काम गडबड झाली मग मारायची?
मग ते मी गाणं तयार केलं, मला मग गाणं स्टेटसला ठेवावं लागेल ना ते.
तर मग दमाने ठेव ना, एवढी काय गडबड आहे? मग मोबाईल तू घरी देस बरं, मग मोबाईल ते सॉफ्टवेअर मारून घरी देशील का नाही तू?
मग आता ते बघू मी आल्यावर, तू मी आल्यावर बघशील ना.
मग तू त्याच्यासाठी मग मारायची वाट पाहिला का? ह्यो घ्यायला लागला मोबाईल, तू दुसरा एक घेशील मग हा.
मग कसं लवकर झालं, कल करेस आज, आज करेस आताच.
आणि ते काय चांगलं काम आहे का? कल करेसो आज करण, आज करेसो आता.
मग आता तुझ्या मनात विचार आला ना.
गेलेली कॅशेटच रे तू.
मग
हा, तुला जेवढं सांगितलंय तेवढं कर. मी आताच नाही मारणार, चाललंय बाकी. हा हा बाकी.
बाकीच आहे का अजून? मला वाटलं आज उद्या.
तर बघ, माझ्या आत्म्याला शांती भेटावं तुला असं वाटतंय का नाही?
हा.
मग मला एक काम कर ना, मला बिराणी फिराणी खाऊ घाल ना आणि थोडी एखादी बियर, बस.
का?
मग दुसरं काय म्हणणं नाही माई शपथ. मग तुला मग बघ, मी मेलो ना वरून तुझ्या लेकरा बाळाला, तुला तुझ्या बायकोला आशीर्वाद द्या जाईन मी. हा
मला नाही वाटत तू आशीर्वाद पिशीर्वाद देशील, श्रापच देशील तू मला.
नाही नाही, माई शपथ आशीर्वाद देणार मी.
मला माहित आहे ना. हं.
हा
तू आता जिवंतपणे असं करतो तू, आणि मेल्यावर काय आशीर्वाद बिशीर्वाद द्या काय?
कसा का असं कसं करतो मी तुला? कसं करतो
म्हणजे खर्चा बिर्चा करत नाही.
काय बाई दोस्तान्यामध्ये मग का खर्चा करीत नाही तुला?
हम्म. कुठं
तुझ्या मायाला खर्चा करतो हा.
रुपया खर्च नाही करत. दे मग पाचशे रुपये, मी खर्च करतो उसने.
सध्या बेजारी रे माई शपथ, सध्या लय बेजारी.
हा, मग हे असंच म्हणतो तो, डायलॉगच आहे ते हमेशाचा.
तुला माहित आहे गाडीचा हप्ता आलाय, गाडीचा हप्ता आलाय एक तारखेला. त्याच्यानंतर फिरायला गेलतो, मालकाकडून थोडेफार पैसे घेतलेले ते पण खर्चले.
हा, त्याच्यानंतर आता थो पैसे लागणारच वापिस ते कार्यक्रमाला, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आलाय माहिती आहे का मरणाचा.
हम्म.
थांब ना, मग पैसे येणारच आहेत मला, पैसे आता येणारच आहेत मला. एकच महिना थांब, एक महिन्याच्या नंतर मी तुला वटीतच घेतोय ना.
हम्म. हम्म. तू मागच म्हणला आता दोन महिने थांब, आता झाले त्याला चार महिने.
आता मग इकडं पाय, सरकारी काम आहे, सरकारी कामाला उशीर लागतो का नाही? हा मग तू तर म्हणायला खर्च आताच कर, मर पण आता सगळ्या गोष्टी आताच कशा होणार?
लागत असतं एवढं असतं का कुठं? हम्म.
तू कर आजच्या दिवस. हम्म
माझ्याकडे पैसेच नाही. हम्म.
अरे काय ट्रॅक्टर विकतो का हे?
ट्रॅक्टर विकन का ते?
हा, विष्णू मास्तरचं विकून टाक, त्याचे टायर काढू आपण, सगळ्या सोपं एक काम करू, इथं कोणीच नाही, त्याचे टायर काढून विकू. हा हा नाही तर डिझेल निघत असलं तर डिझेल काढून विकू.
खोल मग, खोल.
विष्णू मास्तरला काय नाही माहिती होत,
अरे म्हातारा आहे ना इथं वॉचमॅन वाटतं.
त्याला खर्चा पाणी देऊ, ते बिड्या पिड्या उडतं ना, त्याच्या खर्चा पाणी देऊ.
हा.
हा आयला पण कॅमेरा इथं, कॅमेऱ्याचं रामू सरनी तिकडं तोंड केलेलं आहे, तिकडं तोंड आहे.
आहे, कॅमेरा लावलेला आहे ना इथं. हम्म.
हा
अजून असं ते वरी पण आहे कॅमेरा.
<laughs> त्यो का आपण मजाक मस्ती करतो कॅमेऱ्याचा ना आपला काय, आपण मजाक मस्ती करायला त्या कॅमेऱ्यात ऐकायला गेलं का सगळं?
हम्म. गेलं बी असन, भारीच आहे ना ते.
<laughs> मजाक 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 आहे बस, दुसरं काय नाही आमचं.
<laughs>
हा हा
ते काय काढलं रे तो अंगावर लयच टॅटून फिटून काहीतरी.
काय नाही. अरे हे कोणाचं पोरग आहे? ते बघा.